श्री नर्मदा दर्शन या पुस्तकाचे लेखक रेवाशंकर नर्मदा प्रसाद उर्फ दिनकर जोशी यांनी प्रचंड कष्ट करून 2005 ते 2014 या कालावधीत पायी parikrama केलेल्या मैयाच्या भक्तांना एकत्रित आणून त्यांचे विचार, त्यांचे अनुभव, त्यांच्या अनुभूती, परिक्रमेतील त्यांच्या वाट्याला आलेली सुखदुःखे याचे एकत्रित संकलन करून हे पुस्तक प्रकाशित केले आहे. त्याचा उपयोग नवीन parikrama करणाऱ्यांना प्रेरणादायी तसेच मार्गदर्शक होत आहे. या पुस्तकाचे वाचन आपण क्रमशः करणार आहोत.
आज आपण शशिकला मोहोळे यांचा लेख अभ्यासणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर हर. 17. नर्मदा parikrama एक अनपेक्षित अनुभव. शशिकला मोहोळे, ठाणे. मला एका प्रवासातच भेटलेली माझी मैत्रीण श्रीमती कुसुमताई जोशी, वयवर्षी 78, हिला जेव्हा माझा नर्मदा परिक्रमेचा वृत्तांत ऐकवला तेव्हा तिच्या प्रेमळ आग्रहाखातर तो मी कागदावर उतरवित आहे. माझ्या वाचनात एक बातमी आली. एका रविवारी दुपारी 4 वाजता दादर मराठी ग्रंथसंग्रहालयात श्रीयुत jaggnath kunthe यांचे Narmada parikrama या विषयावर व्याख्यान आयोजित केले होते. त्यापूर्वीही मी त्यांच्या प्रकाशित पुस्तकांबाबत ऐकले होते, त्यामुळे माझी उत्सुकता चाळवली गेली. त्यांनी चालत 3 वेळा नर्मदा parikrama केली, त्याचे विशेष अप्रूप होते, म्हणून तेथे जाण्याचे ठरविले. व्याख्यानाच्या ठिकाणी त्यांची narmadehar, नित्यनिरंजन, कालिंदी इत्यादी पुस्तकेही विक्रीस ठेवली होती. त्या दिवशी त्यांचे भाषण ऐकून तो विचार तेथेच संपला. नंतर काही दिवसांनी श्रीयुत jaggnath kunthe ठाण्यात 7-8 दिवस वास्तव्यास येणार हे समजले. माझी बहीण सौ स्मिता जोशी हिच्यासोबत त्यांना भेटण्याचा योग आला. तेव्हा त्यांनी काही विचारायचे असल्यास विचारा असे स्वतःहून सांगितले. मी माझ्या काही शंका त्यांना विचारताच त्यांनी लिहिलेली पुस्तके समोर ठेवली. ती पुस्तके वाचा व नंतर parikrama करून स्वतः अनुभव घ्या असे सांगितले. तेवढा वेळ देणे शक्य नसल्याने कोणती यात्रा कंपनी अशा यात्रा आयोजित करते त्याबाबत विचारणा सुरू झाली. पेपरमध्ये जाहिरातीद्वारे लगेचच माहिती मिळाली. योगायोगाने घराजवळच असलेली एक यात्रा कंपनी पाहण्यात आली व तिचे आयोजक स्वतःच घरी येऊन माहिती देण्यास तयार झाले. परी म्हणजे सभोवार, क्रम म्हणजे फिरणे, दक्षिण म्हणजे उजवी बाजू. उजव्या बाजूला दैवताला ठेवून फिरणे म्हणजे प्रदक्षिणा किंवा parikrama. amarkantak ला नर्मदेचा उगम आहे, तिथून parikrama सुरू करण्याचा नियम आहे. मात्र आम्ही omkareshwar ला सुरू करून शेवटी परत omkareshwar येथेच परिक्रमेची समाप्ती करतो. आम्ही नर्मदा कोठेही ओलांडत नाही, अशी आयोजकांनी माहिती दिल्यावर त्यांच्यासोबत जाण्याचे निश्चित झाले. त्याप्रमाणे दिनांक 14/2/2009 ते 2/3/2009 अशी 17 दिवसांची यात्रा नक्की झाली आणि माझी चलबिचल थांबली. कोठेही जायचे असल्यास त्यासंबंधी माहिती व पुस्तकाचे वाचन करण्याची माझी सवय आहे. त्यानुसार आयोजकांकडून नर्मदा पुराण हे 300-500 पानांचे पुस्तक मागवून घेतले. ते आधी वाचून न झाल्यामुळे प्रवासातच वाचून संपविण्याचे ठरविले. parikrama सुरू करताना संकल्प, पूजा, पंचकन्या पूजन, क्षौर व एका बाटलीत नर्मदा जल भरून घेतात. प्रवासात खूप वेळा नर्मदेपासून दूर जावे लागते. त्यावेळी नर्मदा जलाची बाटली जवळ असल्याने नर्मदेचा सतत सहवास राहतो.
प्रवासाची तयारी म्हणून रोज नर्मदेत सोडण्यास दिवे, ओटीचे सामान, कुमारिका पूजनाचे साहित्य जमवण्यास सुरुवात केली. रोज सुमारे 300 ते 350 किलोमीटर प्रवास असल्याने एकूण प्रवास 4000 ते 4500 किलोमीटर नर्मदेच्या काठाकाठाने बहुतेक वेळा निर्जन भागातून करावयाचा होता. स्वतःचे अंथरूण, पांघरूण, कपडे, धर्मशाळेतील वास्तव्याची तयारी आणि अस्वाद भोजन याची मानसिक तयारी ठेवावी लागते. 14 फेब्रुवारी 2009 रोजी संध्याकाळी अवंतिका एक्सप्रेसने प्रथम उज्जैन येथे मुक्काम होता. त्याआधी परिक्रमेस येणाऱ्या इतर सभासदांची ओळख आणि माहिती मिळाली. आमच्याबरोबर मराठी, हिंदी सिनेमातील नावाजलेले कलाकार श्री किशोर नांदसकर हे पण होते. आम्ही 8 सभासद, स्वतः आयोजक, 2 स्वयंपाकी महिला, क्लीनर आणि ड्रायव्हर इतके 12-13 जणच असल्याने मिनी बस होती. ठरल्याप्रमाणे 14 फेब्रुवारी 2009 रोजी अवंतिका एक्सप्रेसने निघून सकाळी उज्जैन येथे आलो. उज्जैनचे पूर्वीचे नाव अलकावती असून हे शहर क्षिप्रा नदीकाठी वसलेले आहे. येथे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महांकालेश्वराचे मंदिर असून कुंभमेळा भरतो. या शिवमंदिराचे वेगळे वैशिष्ट्य म्हणजे मंदिरात रोज सकाळी 5 वाजता भस्मारती होते. त्याविषयीची माहिती आधीच घेतल्याने सकाळी लवकर उठून आरतीची वेळ साधली. रोज स्मशानातील ताजे चिताभस्म शिवाला अर्पण करण्यात येते. सकाळचा तो घंटानाद, पहाटेची वेळ, वातावरणात एक वेगळाच नाद भरलेला होता आणि तो अनुभव अविस्मरणीय असाच होता. उज्जैनमधील कालभैरवाचे मंदिर प्रसिद्ध आहे. येथे बाहेर मोठी दीपमाळ आहे आणि कालभैरवाला दारूचा नैवेद्य देण्यात येतो हे ऐकून आश्चर्य वाटले. आमच्या ग्रुपनेही एक छोटी बाटली देऊन नैवेद्य दाखवला. नंतर एक 150-200 वर्षांपूर्वीचे पुरातन सूर्यमंदिर पाहिले. त्यावरील कोरीवकाम अतिशय सुंदर होते. मंदिर भग्न अवस्थेत होते, पण आतील मूर्ती मात्र अतिशय तेजस्वी वाटली. तेथून पुढे सांदीपनी आश्रमास भेट दिली. गुरु सांदीपनींच्या आश्रमात बलराम व श्रीकृष्ण यांनी 64 दिवसात 64 कला व 64 विद्या आत्मसात केल्या. येथे कृष्ण शिष्य असल्याने बसलेल्या अवस्थेत हातात पाटी, पेन्सिल घेऊन विद्यार्थी दशेत पाहून वेगळे वाटले. येथील नंदीसुद्धा गुरुसमोर नम्र असलेला म्हणून उभा होता. जवळच सर्वेश्वर मंदिरात स्वयंभू शिवलिंग होते. बहुतेक शिवमंदिरात नाग पिंडीवर फणा काढून असतो, पण येथे पिंडीस खाली वेटोळे घातलेला दिसला. आश्रमाचा परिसर अतिशय रम्य आणि बकुळचंदन इत्यादी वृक्षांनी वेढलेला होता. दिनांक 16 फेब्रुवारी 2009 रोजी सकाळी इंदोरमार्गे 150 किलोमीटर प्रवास करून omkareshwar येथे गजानन महाराज धर्मशाळेत पोहोचलो. तेथील खोल्या स्वच्छ व प्रशस्त होत्या. योगायोगाने गजानन महाराजांच्या प्रगट दिनाचा उत्सव त्याच दिवशी चालू होता. मंदिरापुढे मोठमोठ्या रांगोळ्या काढलेल्या होत्या. मंदिर हेमाडपंती बांधणीचे पण संगमरवरी आहे. तेथेच प्रसादाचे दुपारी जेवण घेतले.
omkareshwar अमलेश्वर दर्शनासाठी नर्मदेच्या दुसऱ्या तीरावर होडीने गेलो. हे सुद्धा 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक शिवमंदिर आहे.
नर्मदेवरील धरण व त्यावर मोठा ब्रिज बांधलेला असून पात्र भरपूर मोठे आहे. थरांच्या खडकांनी बनलेल्या नदीकाठ सुंदर दिसत होता. नंतर धर्मशाळेत परतल्यावर 5 कुमारिकांचे सर्वांनी मिळून पूजन केले. त्यांचे पाय धुवून नंतर वस्त्र, अलंकार, मिठाई देऊन पूजा केली. दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता उठून नर्मदेवर जाऊन प्रथम स्नान केले. नर्मदा हीच प्राचीन नदी म्हणून ओळखली जाते व ती पश्चिम वाहिनी असून रेवासागर येथे अरबी समुद्रास मिळते. तसेच हिमालय हा विंध्य सातपुड्यापेक्षा तरुण म्हणून ओळखला जातो आणि गंगा हिमालयात उगम पावते म्हणून नर्मदा गंगेपेक्षा प्राचीन आहे. त्यामुळे हजारो वर्ष नर्मदेची parikrama चालू आहे. इतर कोणत्याही नदीची परिक्रमेची पद्धत नाही. हिमालयाप्रमाणेच नर्मदेच्या परिसरात अनेक साधकांना, अनेक योग्यांना साक्षात्कार किंवा दर्शन झाले आहे. स्नान करतेवेळी परिक्रमेचा संकल्प सोडून सर्वांनी द्रोणामध्ये दीप लावून नर्मदेत सोडले. सर्वांनी आपापल्या बाटलीत नर्मदा जल भरून घेतले. नंतर नाश्ता करून आम्ही बडवाणीच्या दिशेने निघालो. दुपारी 1:30 वाजता जुलवानिया गावी भोजन करून 200 ते 250 किलोमीटर प्रवास करून संध्याकाळी 5 वाजता बडवाणी येथे पोचलो. नंतर धर्मशाळेत उतरून जवळच 5-6 किलोमीटरवरील 52 गजा येथील टेकडीवरील बाहुबलीचे मंदिर पाहिले. मूर्तीची उंची 52 फूट आहे. आजूबाजूला सुंदर बाग पण आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता उठून राजघाटावर जाऊन नर्मदेत स्नान करून पूजन केले. येथे धरणातील बॅकवॉटर येत असल्याने काठावर देखील पाणी भरपूर होते. आमचे कुक आमच्याबरोबर असल्याने रोज गरमागरम नाश्ता करूनच प्रवासास सुरुवात होई. जेवणही कांदा लसणाशिवाय बनलेले असायचे. मग नंतर दुपारी योग्य जागा बघून झाडाखाली अथवा एखाद्या मंदिराच्या आवारात होई. सकाळी रोज सर्वजण नर्मदा अष्टक म्हणून नर्मदे हरचा जयघोष केला जाई. रोज नर्मदा पुराणाचेही वाचन करीत असू. प्रवासात किशोर काका सर्वांची जेवण झाल्यावर छान करमणूक करीत, स्वतः विनोद करून आपण काहीच न केल्याचा उत्तम अभिनय करीत. आज जवळजवळ 320 किलोमीटरचा प्रवास झाला. रस्ते सर्वसाधारणच होते, झाडी फारशी नव्हती. तिन्ही राज्ये मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात ओलांडून अंकलेश्वर भडोच मार्गे रात्री 8 वाजता कटपूर येथे श्री ईश्वरभाई पटेल यांच्या घरी पोचलो. येथून पुढे होडीचा प्रवास असतो. आधी 2 दिवस होड्या निघाल्या नव्हत्या, त्यामुळे दुसऱ्या दिवशी परत होडी निघण्याची शक्यता नव्हती, म्हणून त्याच रात्री जेवण करून भडोच येथे खाडीच्या बाजूला होडीने जाण्यासाठी रात्री 10 वाजता निघालो. मिनी बस असल्याने गाडी बरीच आतपर्यंत नेता आली. रात्री 11 वाजता थोडे चालत जाऊन होडीत बसून 4 तासांचा प्रवास करून सकाळी 3:30 वाजता मिठी तलाई येथे आलो. होडीमध्ये चढण्यासाठी सगळ्यांचीच थोडी गडबड झाली. काठावर खूप लोक जमा झालेले होते. ते होडी येताच पटापट चांगल्या जागा पकडून बसले. खूप अंधार होता व जेट्टी नसल्याने आम्ही शेवटी चढलो व एका मधल्या फळीवर बसून सगळा प्रवास सुमारे 4 तासांचा करावा लागला, पण वेगळाच अनुभव होता. रात्र असूनही सर्वजण नर्मदेचे गुणगान करत करत जात होते. मध्ये रेवासागर येथे, जिथे नर्मदा समुद्रास मिळते त्या ठिकाणी सर्वांनी आपापल्या बाटलीतले अर्धे जल ओतून देऊन पुन्हा नवीन अर्धे जल भरून घेतले. त्या ठिकाणी पाण्यास ओढ खूप होती. नर्मदेचे वाहन मगर असल्याने नर्मदेत मगरी आहेत म्हणून नावाड्यानेच आम्हाला पाणी भरून दिले. नावेत चढतानाची ती मजा, तर उतरताना वेगळीच गडबड झाली.
जेट्टी नसल्याने जेथे थोडे पाणी कमी होते व काठ पाहून होडी थांबवण्यात आली. अंधारात एकमेकांच्या मदतीने खाली उतरलो तर खाली गुडघाभर चिखल, त्यामुळे सर्वांचीच त्रेधा उडाली. पण या गोष्टीची पूर्वकल्पना दिलेली होती, त्यामुळे एक पाय काढला की दुसरा पाय चिखलात रुते. तसेच धर्मशाळेपर्यंत रात्री 3:30 ते 4 वाजता एकमेकांच्या मदतीने पोहोचलो. रात्रीची वेळ असल्याने तेथे कोणीच नव्हते, त्यामुळे परत बसमध्ये बसून पुढच्या मुक्कामात जाणे भाग पडले व 4 तासांच्या प्रवासाने नारेश्वर येथे पोचलो. आम्ही नावेने आलो तेव्हा आमची बस मात्र दुसऱ्या मार्गाने मिठीतलाई येथे येऊन पोचलेली होती. नारेश्वरला पोचल्यावर लगेचच सकाळी नर्मदा स्नान करून नर्मदा पूजन केले व दत्त संप्रदायातील श्री रंगावधूत स्वामींच्या समाधीचे दर्शन घेतले. तेथे दुपारी 12 वाजता भोजन प्रसाद घेऊन धर्मशाळेत थोडी विश्रांती घेतली. नंतर पंचकुबेर महादेव मंदिर व नर्मदा मंदिरात जाऊन आलो. दुसऱ्या दिवशी नारेश्वर येथेच नर्मदा स्नान केले. नंतर सुमारे 100 किलोमीटर प्रवास करून सकाळी 9:30 वाजता गरुडेश्वर येथे आलो. गरुडेश्वर येथे वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज हे मूळ कोकणातील, परंतु Narmada Parikrama केल्यावर काही काळ येथेच वास्तव्य करून समाधी घेतलेली आहे. हे दत्त संप्रदायातील नृसिंह सरस्वतींचे शिष्य असून अधिकारी व्यक्ती होत. येथे नर्मदे किनारी छान समाधी मंदिर बांधलेले आहे. बरेच लोक येथे राहून गुरुचरित्राचे पारायण करतात. त्यांची राहण्याची व प्रसादाची सोय धर्मशाळेत होते. त्यावेळी मुंबईच्याच एका सद्गृहस्थानी 1000 पारायणे करण्याचा संकल्प करून वेळ मिळेल तेव्हा तेथे ते पारायण करतात अशी माहिती मिळाली. गाव अगदीच छोटेसे आहे. दुपारी गावातून चक्कर मारून रात्री आरतीसाठी मंदिरात आलो. तेथे दुसऱ्या दिवशी सकाळची अभिषेकाची पावती फाडून बाहेर येताच एका मोठ्या सापाने दर्शन दिले. पाहता पाहता तो कोठे नाहीसा झाला हे कळलेच नाही. तत्पूर्वी नारेश्वर येथे नर्मदेत स्नान करतानाही 2 वेळा सापाचे दर्शन झाले होते. नर्मदेचे दुसरे नाव मेकलसुता, ही शिवाची कन्या मानली जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता नर्मदा स्नान करून 6 वाजता मंदिरात अभिषेकाच्या वेळी खूपच प्रसन्न वाटत होते. आतमध्ये समाधीजवळ मांजरी व कुत्री फिरत होती, परंतु त्यांना कोणीही हाकलत नव्हते. टेंबे स्वामी मूळ रायगड जिल्ह्यातील माणगावचे असून नर्मदेकाठी त्यांनी इसवी सन 1914 मध्ये समाधी घेतली. आमचे रोज सकाळी नर्मदा पुराणाचेही वाचन चालू होते. त्यानुसार कित्येक साधू संतांनी नर्मदेकाठी तप साधना करून समाधी घेतली आहे. त्यामुळे सर्वत्र नर्मदेकाठी खूप शांत व पवित्र वाटते. नारेश्वर येथील श्री रंगावधूत स्वामींचे टेंबे स्वामी हे गुरु होत.
अभिषेक झाल्यावर चहा नाश्ता करून सकाळी 9 वाजता गरुडेश्वर येथून निघून सुमारे 220 किलोमीटर प्रवास करून संध्याकाळी 6 वाजता महेश्वर येथे पोचलो. तत्पूर्वी दुपारी एका मंदिरात थांबून जेवण केले. येथे सहसा न आढळणारे असे हनुमान व गणपती एकत्र होते. दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता उठून अहिल्यादेवी होळकर घाटावर स्नान केले. घाट अतिशय प्रशस्त व त्यावर अप्रतिम कोरीवकाम आहे. अहिल्यादेवीने भारतातील अनेक मंदिरांपाशी घाटांची बांधणी केलेली आहे. त्या ठिकाणांचा एक नकाशाच पाहण्यात आला. अहिल्यादेवी अतिशय धार्मिक व महान शिवभक्त होती. तिचे राहण्याचे ठिकाण, देवघर व आतील सोन्याचा भला मोठा पाळणा व त्यातील देव पाहण्यासारखे आहेत.
तेथील वैशिष्ट्य म्हणजे मोठमोठ्या लाकडी पाटांवर नर्मदेतील माती आणून मळून घेऊन त्यापासून शिवलिंग तयार करून त्यावर तांदूळ वाहून रोज सुमारे 15,000 असे 8 दिवसात 1.25 लक्ष शिवलिंग नर्मदेत विसर्जन करतात. ही परंपरा तेथे सुमारे 250 वर्षांपासून अखंड चालू आहे. तेथेच 12 पाने असलेले बेलाचे झाड व 3 माशांच्या आकाराने बनलेला गणपती पाहण्यात आला. दुसरे दिवशी सकाळी तयार होऊन नेमावर कडे निघालो. परिक्रमेतील अर्धा टप्पा पूर्ण होतो म्हणून निम्म्यावरचे नेमावर नाव झाले असावे काय? असो, आम्ही शूल्यपाण्याच्या जंगलाच्या दुसऱ्या बाजूने जात होतो. शूल्यपाणीच्या जंगलात पायी परिक्रमावासियांचे सामान लुटतात असे म्हणतात व ह्या परंपरेने आसक्ती कमी व्हायला मदत होते. नर्मदा मैयात सांभाळणारी आहे अशी श्रद्धा दृढ होते. येथील रस्ता अतिशय खराब होता, त्यामुळे अंदाजे 120 किलोमीटर जाण्यास संध्याकाळचे 6 वाजले. संन्यासाश्रम येथे दुपारचे जेवण घेतले. येथे खूप मोठ्या प्रमाणात आवळा, बोरे, चिंचेची झाडे होती. नेमावर हे नर्मदेचे नाभिस्थान मानण्यात येते. येथील सिद्धेश्वर मंदिर, नर्मदा मंदिर व गुळवणी महाराजांचा आश्रम पाहून रात्री नर्मदेची आरती करतात ती पाहिली. रात्री एका मारवाडी धर्मशाळेत मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी शिवरात्री मुक्ती तेथील सिद्धेश्वर मंदिरात मेळा भरला होता. नदीकाठीच सर्वांनी राऊट्या उभारून लोक मुक्कामास आले होते. आम्ही सकाळीच उठून लवकरच नर्मदा स्नान करून शंकरास अभिषेक व रुद्रपठण केले. तेथून फराळ करून आम्ही ब्रह्मांड घाटाकडे प्रयाण केले. जाताना वाटेत रातापाणीचे जंगल लागले. तेथे तेंदूपत्त्याची भरपूर झाडे होती. दुपारी परत एका धाब्यावरच फराळ करून 230 किमी प्रवास केला व संध्याकाळी 5 वाजता बर्मान येथे एका लॉजवर आलो. रस्ता खराब होता. येताना बांधवगड भोपाळ मार्गे पोचल्यावर समोरच नर्मदा नदी किनारी सूर्यास्त पाहून काही फोटो काढले. येथे बाजूस राहणाऱ्या काही स्त्रियांनी जमा केलेले नर्मदेतील गोटे आम्हास आणून दिले. सततच्या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे दगड झिजून त्यांचे गोल गोटे तयार होतात. आपण बाणलिंग म्हणून त्यांची पूजा करतो. त्यातील लाल रंगाचे दगड नर्मदा गणेश म्हणून ओळखतात व पूजनीय असतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्मांड घाटावर स्नान करून मार्कंडेय ऋषींनी जेथे नर्मदा पुराण लिहिले ती जागा लांबून पाहिली. ती सिद्ध बेटावर असून आम्हाला नर्मदा नदी ओलांडायची नव्हती. दुपारी bhedaghat येथे प्रसिद्ध धुवाधार धबधबा पाहिला. नर्मदेचे पाणी संगमरवरी दगडातून जोराने वाहते. पाण्याचा ओघही खूप मोठा व रुंद होता. पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या शीतल प्रकाशात छान निळसर संगमरवरी पाण्यात प्रतिबिंब पडते व प्रवाह पुढे जात राहतो. रात्री पर्यटकांना नावेतून फिरवून आणतात. आम्ही मात्र दुपारच्या दृश्यावरच समाधान मानले, कारण या फेरीत नर्मदेच्या दुसऱ्या काठावरही जाण्याची शक्यता असते. आम्ही नर्मदा ओलांडणार नव्हतो. तेथेच धबधब्याचे आम्ही भरपूर फोटो काढले. तेथून निघून अतिशय प्राचीन 64 योगिनी मंदिर पाहिले. येथे 64 कलांच्या 64 देवता मूर्ती असून गौरीशंकर महादेव मंदिर आहे. ही मूर्ती वृषभावर आरूढ असून बाजूची लक्ष्मीनारायणाची मूर्ती अतिशय भग्नावस्थेत होती. मंदिराकडे जाताना 150 पायऱ्या चढून जाव्या लागल्या, पण मंदिर सुरेख होते. खाली आल्यावर आजूबाजू संगमरवरी मूर्ती, शिवलिंग, माळा इत्यादींची दुकाने होती. काहींनी तेथे छोटी मोठी खरेदी केली. दुसऱ्या दिवशी सकाळी 5:30 वाजता bhedaghat वर जाऊन नर्मदा स्नान केले. घाटावरच मोठे शिवलिंग होते, त्याचे पूजन केले. संगमरवरी दगडातून नर्मदेचा प्रवास चालू होता. आमचे नर्मदा पुराणही बऱ्यापैकी वाचून संपलेले होते. त्यानंतर नाश्ता करून नर्मदेचे उगमस्थान असलेल्या amarkantak कडे प्रयाण केले.
कटनी, शहाडोल, बुढार मार्गे आजचा प्रवास सुमारे 320 किमीचा होता. मध्ये थोडासा रस्ता चुकल्याने कोळसा व बॉक्साईटच्या खाणी दिसल्या व संध्याकाळी 7च्या सुमारास मृत्युंजय आश्रम येथे आलो. आजचा रस्ता चांगला होता. मध्ये थोडा घाट आल्याने हवेत बदल झाला होता. हवा थंड वाटत होती. मृत्युंजय आश्रमातील राहण्याची व्यवस्था चांगली होती. धर्मशाळा छान बांधलेली होती. खोल्या स्वच्छ होत्या. आज प्रथमच नर्मदेऐवजी खोलीतील बाथरूममध्ये स्नान करून खाली असलेली गुलाबाची बाग, आश्रमाचा बगीचा पाहिला. थंडीमुळे हवेत उत्साह वाटत होता. तेथील झाशीच्या राणीचा पुतळा पाहिला. न्याहारी करून नदीच्या उगमाकडे निघालो. मध्ये थोडा रस्ता गुप्त होता म्हणून बसमधून उतरून चापत गेलो. थोडे चालल्यावर नर्मदेच्या उगमापाशी आलो. उगमापाशी अगदी छोटेसे कुंड असल्याने नर्मदा जल भरून घेण्याकरिता सर्वांनी गर्दी केली. उगमापाशीच नर्मदेचे छोटेसे मंदिर आहे. तेथे पूजा करून ओटी भरून सर्वांनी वस्त्रे इत्यादी अर्पण केले. सर्वांनी मिळून नंतर नर्मदेची आरती केली. या सर्व प्रकारात तेथील पंडितांची वागणूक अतिशय खिन्न करणारी होती. आमच्याजवळील बाटलीतील नर्मदा जल ओतून परत कुंडातील जल भरून घेतले. या जलाने शेवटी omkareshwar येथे जलाभिषेक करावयाचा असतो. हे जल भरण्याकरिता पंडितांनी वादावादी करून प्रत्येकी रुपये 101 दक्षिणेची मागणी केली. देवीची पूजा करत असताना देवीला वाहिलेले कुंकू इत्यादी दक्षिणा न दिल्यामुळे पुसून टाकले. इतका सर्व प्रवास करून आल्यावर उगमस्थानी नर्मदेच्या पूजनावेळी पंडितांचे वागणे पाहून फारच खंत वाटली. सर्व शांतपणे आनंदात पार पडले असते तर कदाचित हीच पुढील घटनेची नांदी असावी असे आता मागाहून वाटते. नंतर येथे प्रसाद घेऊन परत थोडेसे पायी चालत येऊन गाडीत येऊन बसलो. दुपारी किक्करसर येथे अंगणवाडी शाळेजवळ जेवण घेतले. शाळेची मधली सुट्टी झाल्यावर सर्व छोटी मुले आम्ही फोटो काढतो म्हणताच एका ठिकाणी पटापट जमा झाली. आमच्यापैकी एका दोघांनी चॉकलेट्स त्यांना वाटली. सर्व लहान मुलांचे एकत्र फोटो काढताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. परत बसमध्ये येऊन महाराजपूरकडे निघालो. 1.5-2 तासात मुक्कामाला पोचणार होतो. यात्रेचा 80 ते 85% टप्पा पार झाला होता. सर्वजण आनंदात महाराजपूरहून नंतर आणखी एक मुक्काम करून omkareshwar येथे जाऊन यात्रेची समाप्ती होणार होती. रोजचे गाडीतले नर्मदा पुराणाचे वाचनही संपत आले होते. परंतु पुढे घडणाऱ्या घटनांचा अंदाज आपणास कधीच येत नाही हेच खरे. पुढे काहीतरी वेगळेच घडायचे होते. दुपारी 4:30 ते 5च्या सुमारास महाराजपूर अगदी जवळ आलेले असताना समोर एका अरुंद ब्रिजवर ट्रॅक्टर ट्रॉली येत होती. दोन्ही ड्रायव्हर्सने जागेचा अंदाज न आल्याने दोघांनाही वाटले की आपण ब्रिज पार करू शकतो, पण तसे व्हायचे नव्हते. अवजड ट्रॉलीचा आमच्या मिनी बसला धक्का बसल्याने आमची मिनी बस 30 ते 35 फूट कोलमंडल येथे नाल्यात पडली. क्षणभर काय घडले ते कोणालाच कळले नाही. आम्ही एकमेकांशी बोलण्यातच गुंग होतो. बस जेथे पडली तेथे पाणी इतके जास्त नव्हते की बस संपूर्ण बुडावी, पण इतके कमीही नव्हते. त्यामुळे अर्धी बस पाण्यात होती. आमचे नशीब थोर व नर्मदेचीच कृपा म्हणून आमच्या गाडीमागून एक मोबाईल व्हॅन म्हणजे फिरते रुग्णालय जात होती. तिने आमची बस पडल्याचे पाहून ताबडतोब हॉस्पिटलला कळवून रुग्णवाहिकेची सोय केली. नाहीतर त्या निर्जव व ओसाड जागी आम्ही किती वेळ तेथेच पडून राहिलो असतो ते एक परमेश्वरच जाणे. आम्हा सर्वांना बसच्या काचा फोडून बाहेर काढून नदीकिनारी बसवण्यात आले व नंतर रुग्णवाहिकेने मंदला येथील सरकारी इस्पितळात 3-3.5 तासांनी आणण्यात आले. सर्व प्रवासी 55 ते 60 वर्षांच्या पुढील असल्याने एक दोन सोडताच सर्वांचीच हाडे मोडली होती. काहींची हातांची, काहींना मणक्याचे, काहींना खांद्यास फ्रॅक्चर झाले होते. त्या सर्वांचे एक्सरे काढून त्वरित उपचार करून सर्वांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतले. नंतर आमचे सर्व सामान तेथे आणण्यात आले.
सर्वांचे मोबाईल फोन पाण्यात पडल्याने बंद पडले होते. सर्व सामानातील कपडे व अंगावरचे कपडे भिजलेले होते.
त्याच अवस्थेत ती रात्र काढावी लागली. दुसऱ्या दिवशी आयोजकांनी आमचे सर्व सामान एका कोपऱ्यात आणले व आम्ही सर्व प्रवासी एकाच वॉर्डमध्ये दाखल झालो. वॉर्डबॉयने हॉस्पिटलच्या गच्चीचा दरवाजा उघडून एकेका प्रवाशाची बॅग बाहेर नेऊन त्यातील कपडे वाळवून परत त्या त्या बॅगांमध्ये भरले. तेव्हा कुठे आम्हाला कपडे बदलता आले. महाराष्ट्रातील काही परिक्रमावासी अपघातात सापडल्याचे लोकल टीव्हीवरून माहीत झाल्याने तेथे जवळपास राहणारे मराठी बांधव, लायन्स क्लबचे सदस्य व इतर काही लोक आम्हाला पाहावयास आले. सर्व जखमींची आस्थेने विचारपूस करून आम्हा सर्व ते सहाय्य केले. वृत्तवाहिन्यांचे वार्ताहर, वकील इत्यादी बरेच लोक येत होते. माझी अवस्थाही बिकटच होती. दोन्ही हातची मनगटाची हाडे मोडली होती, त्यामुळे हात सुजले होते. त्यामुळे हातातील सोन्याच्या बांगड्या कापून हातांना प्लास्टर घातले होते. खिडकीच्या काचा लागल्याने अंगावर बरेच खरचटलेले होते. मुकामार बराच लागल्याने हालचाल करणेही कठीण झाले होते. केसात पाणी व माती गेल्याने ते विंचरणे फारच कठीण झाले होते. असेच 2 दिवस गेल्यावर पुढील 400-500 किलोमीटर प्रवास करण्याची कोणाचीच परिस्थिती नव्हती. थोड्यासाठी parikrama अर्धवट झाल्याचं सर्वांनाच दुःख होते, पण इलाज नव्हता. लायन्स क्लबच्या काही लोकांनी आयोजकांना एक मोबाईल फोन आणून दिला. तेव्हा आता आपण आपापल्या घरी अपघाताचे वृत्त कळविले पाहिजे याची सर्वांनाच जाणीव झाली. मी पण घरी फोन लावून अपघाताचे वृत्त सांगितले. आमचा येण्याचा दिवस व मार्ग यात बदल होणार होता. तो निश्चित झाल्यावर मीच परत कळवेन असे सांगितले. येतानाचे 1 मार्चची अवंतिका एक्सप्रेसची तिकिटे तेथील लोकांच्या मदतीने रद्द करून जबलपूर येथून राजेंद्रनगर एक्सप्रेस या गाडीचे आरक्षण केले. परंतु विशेष गोष्ट म्हणजे कोणाचेही सामान अथवा पैसे चोरीला गेले नाही. स्थानिक लोकांनी इतक्या प्रकारे मदत केली की ती विसरणे केवळ अशक्य. दोन्ही दिवस चहा जेवण आणून दिले व लागेल ती मदत केली. वर आपण परिक्रमावासी आहात, आपली मदत करणे हे आम्ही कर्तव्य समजतो या भावनेने मदत केली. जबलपूरपर्यंतचा प्रवासही 3 तासांचा होता. त्यासाठी पुन्हा रुग्णवाहिकेची सोय करून आम्हा सर्व प्रवाशांना बऱ्याच आधी स्टेशनवर पोहोचवले. सर्वच जण मोडके, कोण कोणाला सांभाळणार? वेटिंग रूममध्ये आल्यावर इतर प्रवासी आमच्याकडे कुतूहलाने पाहत होते. शेवटी न राहून एक दोघांनी प्रश्न विचारलेच व आम्ही सर्व प्रवासी एका अपघातात जखमी झालो असे सांगावे लागले. काही जणांची प्रकृती जास्त बिघडल्याने पुढील उपचारासाठी जबलपूर येथे नेण्यात आले, पण एक सहकारी मैत्रीण वाचू शकली नाही. जबलपूर ते मुंबई असा 18 ते 20 तासांचा प्रवास एकमेकांच्या मदतीने पार पडला. काही जणांना स्ट्रेचरवरून थेट बर्थवर आणून झोपावे लागले. किशोर नांदलस्करांना स्टेशनवरून थेट GT हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मी माझा येण्याचा मार्ग व गाडीची वेळ घरी कळविल्याने मला घेण्यास घरची मंडळी दादर स्टेशनवर आली.
परिक्रमेत काहीतरी प्रचिती येते हे मात्र खरे. आम्ही वाचत असलेले नर्मदा पुराणाचे पुस्तक एवढ्या सगळ्या सामानात कोरडे राहिलेले होते. पुस्तकाचे एकही पान अगर कोपरा भिजलेला नव्हता. त्याचे उर्वरित वाचन मी हॉस्पिटलमध्ये पुरे केले होते. parikrama करून घरी आल्यावर गंगापूजनाप्रमाणेच नर्मदा जलाचे पूजन करून कढई प्रसाद करण्याची प्रथा आहे. म्हणून मी तेथेच हॉस्पिटलमध्ये प्रसाद म्हणून लायन्स क्लबच्या सभासदांना शिरा करून आणण्यास सांगितले. त्यांनीही तेवढ्याच आस्थेने तो बनवून दिला व त्याचे सर्वांना वाटप केले. याचे मनाला फार मोठे समाधान वाटले. मुंबईस आल्यावर परत पुढील उपचाराकरता रात्रीच हॉस्पिटलमध्ये मी दाखल झाले. माझे दोन्ही हात, मनगटाची हाडे, उजवा खांदा, मानेजवळचे हाड मोडलेले होते. दोन्ही हाताचे अंगठे निखळले होते. ते ऑपरेशन करून हातांना पुन्हा प्लास्टर घालण्यात आले. त्यानंतर मी सुमारे 2 महिने अंथरुणात परावलंबी होऊन राहिले. घरातील सर्वांनीही विना तक्रारीस माझी शुश्रूषा केली व त्यामध्येही मला बरेच काही शिकायला मिळाले. या काळात नामस्मरणाने मला आधार दिला. पुढे व्यायाम, शेक इत्यादी काही दिवस घेतल्यावर सुदैवाने लवकरच मी परत कुठेही प्रवासास जाण्यास योग्य झाले. ही त्या नर्मदेचीच कृपा, दुसरे काय. नर्मदे हर हर नर्मदे.